सध्या जगभरातील अनेक व्हिडिओ हे सोशल मीडियाच्या माध्यमातून व्हायरल होत असतात. त्यातील काही आनंदाचे तर काही विचार करायला लावणारे तर काही थरकाप उडवणारे सुद्धा व्हिडिओ असतात. सध्या असाच एक थरकाप उडवणारा व्हिडिओ सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मवर व्हायरल होत असलेला दिसून येतोय. हा व्हिडिओ पुण्यातील आहे. पिंपरी चिंचवड परिसरात एका तरुणाकडून इलेक्ट्रिकल दुचाकीवर जीव घेण्या कसरती करतानाचा व्हिडिओ समोर आलेला आहे. सोशल मीडियावर हा व्हिडिओ व्हायरल झालाय. स्वतःचा जीव धोक्यात घालून इतरांच्याही जीवावर उठलेल्या या बेभान तरुणावर कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी आता पुणेकर करत आहेत. संबंधित तरुण हा धावत्या दुचाकीवर जीवघेणा स्टंट करताना दिसत आहे. त्याला कायद्याची कुठलीही भीती नसल्याचं स्टंटबाजीवरून पाहायला मिळतंय. स्टंटबाजी करणारा तो तरुण मध्य प्रदेशातील असल्याचं त्यानं व्हिडिओत सांगितलंय. याशिवाय व्हिडिओ शूट करणाऱ्याने त्याला पोलीस स्टेशनमध्ये जावं लागेल असं सांगून देखील त्याने दुचाकीवर स्टंटबाजी बिनधास्तपणे सुरू ठेवली आहे. त्याची ही दुचाकी मात्र हललेली सुद्धा दिसून येते आहे. त्याने स्टंटबाजी करताना धावत्या गाडीवर मांडी घालून बसल्याचं पाहायला मिळतंय. सध्या मुंबई बँगलोर महामार्गावर त्याने ही स्टंटबाजी केली आहे. जर मोठा अपघात झाला असता तर याला जबाबदार कोण असा प्रश्न सध्या उपस्थित केला जातोय. या तरुणावर वाकड पोलीस काय कारवाई करणार का हे देखील पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. सध्या हा व्हिडिओ मात्र सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मवर तुफान व्हायरल होत असलेला दिसून येतोय.